रामकृष्ण हरी मित्रांनो, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण हनुमान मंदिर कोलवट, जिल्हा अलीराजपुर, मध्य प्रदेश येथे रात्री आश्रमावर मुक्कामाला होतो आणि आम्हाला या आश्रमावर एक आपल्याच महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील एक व्यक्ती परिक्रमावासी भेटली. आपण एक थोडीशी त्यांची मुलाखत घेतलेली आहे. तर चला तर आपण मग त्यांना भेटूया. हेच ते तीन मूर्ती आहेत नर्मदा परिक्रमावासी. हे सायकलवर परिक्रमा करीत आहेत आणि ते आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील आहे. हे बाबा, हे जे परिक्रमावासी यांनाच आपण काही प्रश्न विचारू. महाराज, आपण जवळजवळ किती वर्षापासून परिक्रमा करतात?
13 सालापासून करतो. 13 साल.
13 साल. म्हणजे 13 सालापासून हे परिक्रमा करत आहेत आणि सायकलवर करत आहेत गेल्या 4 वर्षापासून. महाराज, आपलं वय किती वय?
76 चालू आहे.
76 वर्षाची महाराज आहेत. बरं, आतापर्यंत तुम्ही जी सायकलवर परिक्रमा केली, काही तुम्हाला काही वाटतं का शरीराला काही तकलीफ वगैरे काही?
नाही, नाही, काही तकलीफ नाही.
काहीच नाही. म्हणजे मैयाच्या कृपेने अतिशय सुंदर अशी परिक्रमा होते.
ती शक्ती देते ती आपल्याला.
हो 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 म्हणजे मैयाच्या शक्तीनुसार आपण.
हा, त्याची शक्तीनुसार चालतं ना मला.
हो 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 तर अजून काय सांगाल मग तुम्ही जे परिक्रमा म्हणजे तुम्हाला काय वाटतं काय?
काय नाही, जन्मातून एक परिक्रमा केली पाहिजे माणसाने.
हो हो. कशी करा, पायी करा.
हा, कशी करा, नाही शक्यतो पायी तर झाली पाहिजे.
अतिशय बघा, हे 76 वर्षाचे ग्रस्त आजही सायकलवर परिक्रमा करतात. विशेष आहे. इथं आपल्याला गावात जायचं तरी आपण पायी पायी जात नाही, मोटरसायकल शिवाय आपण जात नाही. बघा, हे महाराज गेल्या 14 वर्षापासून परिक्रमा करतात सायकलवर. त्यांच्या साथीला हे दोन परिक्रमावासी आहेत. चला तर मग भेटूया पुढील प्रवासात. नर्मदे हर, नर्मदे हर.